नमस्कार मित्रांनो, आज आपण आरग येथे एका ऊसाच्या प्लॉटवरती आलो आहेत. तर या ठिकाणी हा निडव्याचा प्लॉट आहे, शेतकरी आहेत आपल्यासोबत. तर या ठिकाणी अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली आहे, तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया यांना आलेला अनुभव. नमस्कार,
नमस्कार साहेब.
आपलं नाव सांगा,
बाहुबली तळणगे, आरग.
Mobile number.
9970681984.
अच्छा, हा जो तुमचा ऊसाचा प्लॉट आहे या ठिकाणी अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी 2 वर्ष झालं वापरता तुम्ही.
हो बरोबर.
तर हा निडव्याचा प्लॉट आहे ना?
निडवा आहे.
तर इथं ह्या अर्धा एकरामध्ये लागण किती गेली होती?
अर्धा एकरमध्ये लागण गेलती बघा 10-12 टन गेलती.
12 टन. आणि गेल्या वर्षी तुम्ही अल्विरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली, तर एवढ्यात खोडवं किती टन गेलं?
22 टन गेले.
खोडवं 22 टन गेलं.
हो,
आणि तुम्ही कायम खोडव्यानंतर प्लॉट काढून टाकताय, तर पहिल्यांदाच हा तुम्ही निडव्याचा प्लॉट ठेवला आहे, तर का ठेवला बरं?
काढून टाकतोय. बरोबर.
काय बदल जाणवला तुम्हाला?
बदल म्हणजे हा जाणवला की ज्या वेळेला आपण लागण गेली 15 टन आणि खोडवा जाते 22 टन, तर निडो प्लसमध्ये का जात नाही ही परीक्षण घ्यायसाठी आणि औषधाच्या पण पूर्ण अजून रिझल्ट काय येतात, आत्ता जे आले ते रिझल्ट आपलातूनच आहेत काय, आणि आणखीन आपल्याला काय फरक पडणार आहे आणि कितपत आपण ह्याचं टार्गेट गाठू शकतोय, ह्याच्यासाठी आम्ही निडवा ठेवण्याचं कारण म्हणजे मूळ कारण हे आहे.
हां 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 हां. हां. आपण या ठिकाणी काय काय वापरलं जरा दावताय शेतकरी बांधवांना आपल्या?
हे आता आहे बघा अल्ट्राकेन फॉलियर स्पेशल आणि ही कॅल्सिबोमन आहे.
हां, हे स्प्रेला आणि अल्ट्राकेन सॉईल जमिनीतून.
हा स्प्रेला जमिनीतून एक आळवणी झाली,
आता ह्या प्लॉटला किती आळवणे झाल्यात?
एक आळवणी झाली आता.
एक आळवणे.
हां, स्प्रे 2-3 झालेत,
आणि स्प्रे किती झाल्यात? अच्छा, एक आळवणे आणि 3 स्प्रे झाल्यात.
3 स्प्रे झाले.
किती महिन्याचा प्लॉट आहे आता हे निडवं?
आता हा 12 फेब्रुवारीचा कटिंग आहे खोडवा, आज 27 एप्रिल आहे.
अच्छा, आणि मग आज तारीख फेब्रुवारी, 12 फेब्रुवारी, 12 मार्च, 12 एप्रिल, म्हणजे 2.25 महिने झाले.
हो बरोबर.
बरोबर, 2.25 महिन्याचा प्लॉट आहे. बघू शकता मित्रांनो, जवळपास डोक्याच्या आसपास उंची आहे प्लॉटची. आणि बघू शकता एक टाक सगळीकडे अशा पद्धतीचा प्लॉट आहे. तर पानाची जरा रुंदी वगैरे दावताय का इकडं? ह्या असेल पानाची रुंदी कशी आहे?
हो दाखव. पानाची रुंदी वगैरे चांगली आहे साहेब, ग्रोथ चांगला आहे पानाला.
अच्छा, हां. आणि मातीमध्ये काय फरक पडला तो पण दावताय शेतकरी बांधवांना आपल्या?
हो दाखवूया की.
हां
बघा, पहिला ह्या शेतामध्ये आम्ही ज्या वेळेला लागण करायच्या आधी माती आम्ही तर अशा हातानं खोऱ्यानं काढत होतो आणि आता हातानं काढतोय.
हां, बर बर बर. माती कशी झाल्या?
माती एकदम भुसभुशीत झाल्या.
ही माती काढू
बघा.
बघू शकतो शेतकरी मित्रांनो, म्हणजे पहिला खोऱ्यान दार मोडायला लागत होती आणि आता हाताने सुद्धा माती उकरत्या.
हो हो, उकर सेमच निघत्या.
आणि फुटवा कुठे किती आहे जरा शेतकरी बांधवांना आपल्या मोजून दावताय?
दाखवूया की.
हां, हे दावा.
बरोबर.
हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27 कोंब आहेत.
ओके. आणि कुठं म्हणजे तुम्हाला कोंब मराला आहे, बारीक पडला असं वाटतंय का?
नाही नाही, एकसारखी कोंब आहेत.
ओके.
आणि एक एक ठिकाणी म्हणतात ह्याच्यापेक्षा डबल आहेत.
म्हणजे बघू शकता की तुम्ही सरास फुटवा सरास आहे, ह्याच्यापेक्षा पण चांगला फुटवा आहे.
हो हो.
तर लागण गेली ती 12 टन म्हटला, खोडवं किती गेलं तर 22 टन.
22 टन.
आणि आता आपण दुसऱ्या वर्षी अल्विरॉनची टेक्नॉलॉजी वापरणार आहे, तर निडव्याचं काय टार्गेट आहे तुमचं?
निडवा आता ठरलंय बघा 30 टन.
टनाचं किमान टार्गेट ठेवलं आहे निडव्याचं.
हो हो, बरोबर.
ओके. तर बाकी शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
काय नाही, वापरायला काही अडचण नाही आहे. त्यांनी शेतीमध्ये बदल करते, माती चांगली करते आणि पिकाचं उत्पादन वाढण्याची काय जी क्षमता आहे ती या जर्मन टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला भेटेल.
हां हां हां. बघा मित्रांनो, या ठिकाणी हे खडकाचा प्लॉट आहे. आरग रोडला तुम्ही बघू शकताय, लिंगनूर रोडला आरगमध्ये हा बाहुबली तनगे साहेबांचा प्लॉट आहे. जमीन पण साधारण आहे, पण यामध्ये निडव्याचा प्लॉट तुम्ही बघू शकता, एक नंबरचा निडव्याचा प्लॉट आहे. आणि आत्ता साधारणपणे म्हणजे आपण काय सकाळी हा प्लॉट बघायला आलो असं नाही. किती वाजल्यात साहेब? रोहित पाटील साहेब किती वाजल्यात?
3:15 वाजले.
बघा 3:15 वाजल्यात. भर उन्हाचा आपण ह्या प्लॉटमध्ये आलो आहे, पण एकदम अशी जे तुम्ही बघताय शायनिंग जे बघताय पानावरती, चकाकी जे बघताय, एक नंबर आहे. पाणी कमी असून सुद्धा एक नंबर प्लॉट आहे. तर धन्यवाद साहेब, अल्विरॉनच्या माध्यमातून मी तुमचं आभार मानतो चांगली माहिती दिल्याबद्दल. धन्यवाद.
धन्यवाद.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही इथं आज प्लॉट बघायला आलाय, तर कसा वाटला तुम्हाला प्लॉट?
चांगला वाटला, चांगला वाटला, फरक वाटला, चांगला फरक वाटतो.
हाय ना, निडव्याचा प्लॉट आहे असं वाटतंय काय?
वाटत नाही, लावणीचा फट वाटला, लावणीसारखा वाटतो.
Okay okay okay.